नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निसर्गाशी एकरूप होऊन शेतकऱ्याच्या घरात गौराईचा आगमन. कोकणात गणपती गौरीचा सण उत्साहात साजरा होत आहे. त्यातच उत्तर कोकण म्हणजे पालघर आणि ठाणे जिल्ह्यात विशेष करून गौरीचं आगमन होत असतं. या गौरीच्या सणाला शेतकरी वर्ग मोठ्या उत्साहात आपल्या पारंपरिक गौरीचे पूजन करत असतो. गौरी पूजनाच्या दिवशी शेतकरी रानावनात जाऊन, शेताबांधावर जाऊन पावसाळ्यात ज्या काही वनस्पती राणावत असतात त्या वनस्पती घेऊन आपल्या घरी येत असतो आणि मान सन्मानाने मोठ्या भक्तिभावाने या वनस्पतींना पूजत असतो. या वनस्पतींमध्ये विशेष करून करटोळीचा ताना, करडून दिंड्याची पानं, रानातील चरडा, लवाळा आणि विशेष करून गौरीची फुलंही सोबत घेऊन आपल्या घरी येत असतो. परंपरानुसार या निसर्गाची पूजा मोठ्या भक्तिभावाने शेतकरी करीत असतो व आपली हजारो वर्षे जपलेली परंपरा हा शेतकरी पुढे नेत असतो. या सणातून एक लक्षात येतं की कोकणातील शेतकरी देव भोळा असला तरी तो निसर्गाला खूप मोठ्या प्रमाणे पूजतो व त्याची मनोभावे पूजा करतो. वार्ताहर indianews28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.